नमस्कार. आता भूमी ही हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि तिने बघितलेलं असतं. हॉस्पिटलच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तिला सगळं दिसलेलं असतं. कोणती नर्स होती, तिने कुठे बाळांची अदलाबदल केली, हे सगळं तिला आता त्या सी सी टी व्हीमध्ये दिसलेलं असतं. आणि आता भूमी म्हणत असते की ही नर्स आता कुठे आहे. त्यावेळी हॉस्पिटल प्रशासन भूमीला सांगतं, अहो ही अशीच कामं करायची, ही बाळांची अदलाबदल करायची आणि हिला पकडली गेलेली आहे. हिला दोन तीन वेळा पकडल्यामुळे आता आम्ही हिला कामावरून काढून टाकलेली आहे. त्यावेळी भूमीला मोठा शॉक बसतो. भूमी म्हणते, काय? त्यावर हॉस्पिटल प्रशासन म्हणतं, होय, तिला शिक्षा म्हणून कामावरून काढून टाकलेली आहे. त्यानंतर भूमी म्हणते, मला तिचा घरचा पत्ता मिळेल का? मला तिला भेटावं लागेल. त्यावर हॉस्पिटल प्रशासन तिला आता घरचा पत्ता देतो. त्यानंतर भूमी घरी येते आणि आता हॉस्पिटल प्रशासनाने दिलेल्या नर्सच्या पत्त्यावर जायला निघते. नर्सच्या पत्त्यावर जाते, बघते तर काय, नर्सचं घर बंद असतं. आता भूमी टेन्शनला येते, नक्की ही नर्स आता भेटेल कुठे? आता भूमीने बारकाईने लक्ष हे आता रागिणीवर ठेवलेलं असतं. तर रागिणी आणि त्या नर्सनी दोघींनी मिळून त्या बाळाला भूमीच्या चोरलेलं असतं. त्यामुळे रागिणीने त्या नर्सला एका दुसऱ्याच ठिकाणी लपवलेलं असतं आणि आता रागिणी हळूच त्या नर्सला भेटण्यासाठी निघालेली असते. आता भूमीने बारकाईने लक्ष ठेवल्यामुळे भूमीच्या लक्षात येतं की रागिणी आत्या कुठेतरी निघालेली आहे. म्हणून भूमी आता रागिणीचा पाठलाग करते आणि बघते तर काय, रागिणी चक्क एका घराबाहेर गेलेली असते आणि त्या घरात जाते. भूमी हळूच त्या घराजवळ जाऊन ऐकू लागते. त्यानंतर ती नर्स म्हणते, अहो मॅडम, किती दिवस मी असं लपून राहायचं? तुमचं काम केलं आणि मी फसले. त्यावर रागिणी म्हणते, काय काय बोलतेस, फसले? अगं पैसे देते ना मी तुला, मग कशाला तुला काय गडबड करायची आहे, शांत राहा ना बसून. हे सगळं ऐकून आता भूमीला खात्री पटलेली असते की ती तीच नर्स आहे हॉस्पिटलमधली, तिला रागिणीने इथे लपवून ठेवलेलं आहे. त्यामुळे भूमी लगेच ए सी पी गायकवाडांना कॉल करते आणि म्हणते, गायकवाड साहेब, तुम्हाला एक बातमी द्यायची आहे. रागिणी आत्यांनी त्या नर्सला लपवून ठेवलं आहे जिने माझ्या बाळाची अदलाबदल केलेली आहे आणि आता ती नर्स आणि रागिणी आत्या एका रूममध्ये आहेत आणि त्याच रूमच्या बाहेर मी आहे, तुम्ही लवकरात लवकर तिथे यावं. त्यावर ए सी पी गायकवाड म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही तिथेच थांबा आणि तिथला पत्ता द्या, आम्ही तिथे येतो, तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवा, आम्ही येईपर्यंत त्या कुठे बाहेर गेल्या तर तसं लक्ष ठेवा. त्यावर भूमी म्हणते, होय, काही काळजी करू नका, मी लक्ष ठेवून आहे. आता रागिणी आणि त्या नर्सला काहीच माहिती नसतं. तेवढ्यात ए सी पी गायकवाड तिथे येतात आणि भूमीला म्हणतात, मॅडम कुठे आहेत ते दोघी? त्यानंतर भूमी म्हणते, हे बघा, हे घर आहे, ह्या घरामध्ये आहेत दोघी. त्यानंतर ए सी पी गायकवाड आता दरवाजा वाजवतात. दरवाजा वाजवतात तेवढ्यात रागिणी दरवाजा खोलते. आता भूमी म्हणते, काय रागिणी आत्या, काय करताय आतमध्ये तुम्ही? रागिणी म्हणते, काही नाही. मग तुम्ही इथे कशाला आला होतात?
त्यावर आता रागिणीकडे काहीच उत्तर नसतं. आता गायकवाड म्हणतात, आतमध्ये अजून कोण आहे? त्यावर रागिणी हादरलेली असते. आता रागिणीला काय बोलायचं तेच कळत नसतं. तेवढ्यात ती नर्स बाहेर येते आणि म्हणते, काय झालं काय झालं मॅडम, कोण आलंय? आता नर्सला बघून भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी रागारागात जाऊन रागिणीच्या दोन कानाखाली मारते आणि म्हणते, असले धंदे पण करता का तुम्ही? त्यानंतर ए सी पी गायकवाड भूमीला म्हणतात, मॅडम आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा, आम्ही हिच्याकडनं बरोबर जबाब नोंदवून घेतो आणि तुमचं बाळ कुठे आहे ते शोधून देतो. त्यानंतर भूमी हे आता घरी आलेली असते. भूमी घरी येते आणि सगळा घडलेला प्रकार आजीला सांगते. आजीला सगळा प्रकार ऐकून मोठा धक्काच बसलेला असतो. त्यानंतर काही वेळाने रागिणी घरी येते. रागिणी घरी येते ते बघितल्यावर आजीला खूपच राग येतो. आजी जाऊन रागिणीच्या दोन कानाखाली मारते आणि म्हणते, तू काय केलंस, तुझी हिंमत कशी झाली आकाशच्या आणि भूमीच्या बाळाची अदलाबदल करण्याची, आणि ते बाळ गेलेलं आकाश भूमीच्या पदरात टाकलंस, काय एवढं पाप केलंस तू, आणि चालती हो चालती हो माझ्या घरात ना, असं बोलून आता रागिणीला तिची आई म्हणजेच आकाशची आजी धक्के मारत घराबाहेर काढते. मालिकेतील पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.